नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हे बघा कारले आहेत आणि कारल्याची भाजी कडू होणार नाही अशी आहेत. तर कारले कसे निवडायचे, तर हे बघा मी अशा पद्धतीचे हे कारले आणले आहेत, कवळे कारले आहेत. तर हे असे छान असे पाव किलो कारले होते, पण मी हे चारच कारले भाजीसाठी घेतलेले आहेत. मला थोडीच भाजी करायची होती आणि त्याच्यातले बाकीचे चार. तर इथे लसूण घेतलेला आहे, हा गावरानी लसूण आहे आणि त्याचं अर्ध फोतरं तसंच ठेवलं. तर आपण इथे हा कांडून घेणार आहोत ह्या जे आहे छोटा. तर हे बघा अशा पद्धतीने तुकडे केलेले आहेत, त्याच्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत, फक्त बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि छान असे कवळे कारले घ्यायचे असतात केव्हाही कारल्याची भाजी करायची असेल आणि आपल्याला बिना शेंगदाणे, आणि कारण काही लोकांना तर शुगर डायबिटीस असते, त्याच्यामुळे शेंगदाणे कोलेस्ट्रॉल वाढतं, त्याच्यामुळे जास्त शेंगदाण्याचा वापर न करणारे हा भाजी आहे आपली. आणि अगदी छान असे पूर्ण रेसिपी बघा आपण अगदी कमी तेलातच करणार आहोत. तर इथे मी एक पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे अगदी. तर अशा पद्धतीने आपण इथे थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि एक कांदा, कोथिंबीर आणि लसूण तर जास्त वापर करणार नाही आहोत, आपल्या घरातल्या साहित्याचा वापर करणार आहोत. दुसरे मसालेसुद्धा आपण कमी व्यवस्थित असे वापरणार आहोत, कारण बरेच जण आजारांच्या याच्या पायी. छान असं आपलं कढई तापलेली, त्याच्यात तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि थोडं जिरं आणि आपण जो लसूण बारीक कांडून घेतलेला होता खलबत्त्यामध्ये, छोट्या दगडी खलबत्त्यातच मी लसूण कांडून घेत असते, दगडाचा आहे. आणि त्याच्यात आपण हे लसूण आणि जिरं छान असं परतवून घेतलेलं आहे मस्त असं. आणि थोडंसं असं छान परतवल्यानंतर त्याची टेस्ट अगदी भारी लागते. तर त्याच्यानंतर लसूण आणि ते छान असं परतू दिलेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडा कांदा परतू द्यायचा आहे. आपण याच्यात शेंगदाण्याचा वापर करणार नाही आहोत, तरी पण भाजी इतकी सुंदर आणि टेस्टी आणि अजिबात कडू होणार नाही याची आपण त्याची तर खायला अगदी छान लागेल. शुगरवाल्या माणसांना कारल्याची भाजी खाल्ली गेली पाहिजे आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी घरगुती आपल्या मसाल्यांनी, जास्त तेलकट नाही आणि खायला पण स्वादिष्ट अशी लागणार आहे. तर स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आपण जो लसूण बारीक घेतलेला होता तो बारीक मिक्सरमधून काढला आणि थोडा अर्धवट, कारण तो अर्धवट का केला की आपल्या दाताखाली छान आला म्हणजे तो त्याची चव लागते. तर अशा पद्धतीने फक्त इथे आता कांदा छान असा गुलाबीसर परतून घेतलेला आहे, धना पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे. ह्या गोष्टी टाकून आणि आपण थोडं 5-1 मिनिटं असं परतून घेणार आहोत.
त्याच्यानंतर आपण इथे लाल तिखट टाकलेला आहे आणि धने पावडर मी परत थोडीशी धने पावडर टाकलेली आहे. लाल तिखटाचाच वापर केला आपण, काळा मसाला वापरलेला नाही आहे. आणि हळद, मीठ असं छान असा हा मसाला परतू देत आहोत आपण. या ठिकाणी मसाला खूप मस्त असा परतला आहे. त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं म्हणजे मसाला छान असा हे तो मसाला जो आहे त्याची टेस्ट आहे ती व्यवस्थित होईल. थोडं पाण्याने कसं होतं, जळत नाही आणि त्याची चव तशीच्या तशी राहते. आणि अशा पद्धतीने आपण इथे मसाला असा भाजून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून परत आपण तो मसाला असा छान, कारण अशा अशा पद्धतीने जर भाजला मसाला तर त्याची टेस्ट अगदी छान राहते आणि भाजीला चव येते. तर अशा पद्धतीने आपला हा कांद्यामध्ये आपण मसाला टाकून असा परतवून घेतलेला आहे. पूर्ण तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर पूर्ण रेसिपी बघा. बघा हे कारले असं आपण बारीक चिरून घेतलेले आहे, त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आपण त्याच्यात आता त्या स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि त्याच्यातली बी आपण बाजूला काढून घेतलेली, कारण बी शिजायला वेळ लागतो. तर बिया बाजूला काढून घेतल्या आणि बिया आपल्या दाताखाली आल्या की कण लागतं आणि बी शिजतच नाही, त्याच्यामुळे आपण त्याची बी आणि शक्यतो कारले कवळेच आणलेले आहेत, त्यामुळे ते खूप कडू पण लागत नाही आहे आणि अगदी छान लागतात. अशा पद्धतीचे असे गोल फूट मी तुम्हाला स्टार्टिंगलाच दाखवले की कारले कसे आणायचे बाजारातनं. तर बघा अशा पद्धतीने आपण थोडंसं पाणी टाकून आणि थोडं परतून घेणार आहोत. एखाद मिनिट जो मसाला आहे तो छान असा कारल्याला लागला गेला पाहिजे आणि त्याची चव वाढायला पाहिजे. त्याच्यासाठी बघा अशा पद्धतीने आपण अगदी थोडं थोडं पाणी मिक्स करून टाकत आहोत. बघा असे आणि इतके पटकन हे अशा पद्धतीचे जे कारले आहेत ते इतके पटकन शिजतात. आपण हे त्याच्यात साधारण एक ग्लास पाणी, ग्लास म्हणजे छोटाच होता, अर्धा ग्लास पाणी वापरलेला आहे आणि अर्धा ग्लास पाणी वापरून आता आता शेवटी आता आपण त्याच्यात थोडंसं मीठ टाकून देणार आहोत. या ठिकाणी मीठ टाकून दिलेलं आहे आणि झाकण ठेवून 5 ते 5 एक मिनटं अशी ही भाजी आपण छान अशी तयार करणार आहोत. बिना शेंगदाण्याची भाजी आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर चव आणि टेस्ट अगदी छान येते. आणि शुगरवाल्या माणसांना अवश्य ही भाजी अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी केली तर खूप सुंदर लागते आणि चव तर आणि मेन म्हणजे कारले कडू लागत नाही आणि आपल्याला त्याच्यात गोड टाकायचं किंवा गूळ टाकायचा याची गरज येत नाही. तर अगदी चविष्ट अशी ही कारल्याची भाजी.
आणि आता आपण त्याच्यावर असं 5-1 मिनटं ठेवून आणि एक झाकण ठेवून घेणार आहोत. अशी 5-1 मिनटं त्याच्यावर आता आपण झाकण ठेवून वाफू देणार आहोत. ही तिला छान असा उकळ फुटलेला आहे आणि आता आपण तिच्यावर थोडं झाकण ठेवणार आहोत. बघा, आता आपण इथे झाकण ठेवून 5-1 मिनटं अशी ही भाजी तयार होऊ देणार आहोत. आणि बघा, आपण झाकण काढलेलं आहे आणि छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट, अजिबात कडू. आणि हाताने असं आपण बघून घेणार आहोत शिजली का नाही. अगदी छान शिजून गेली, पाणीसुद्धा त्याच्यातलं आटून गेलेलं आहे आणि अगदी चवीला अगदी अप्रतिम लागणार आहे. अगदी अजिबात कडू आणि शुगरवाल्या माणसांनी अशी भाजी स्वादिष्ट व चविष्ट ही भाजी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.